नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत या वेळेस सुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत साहेब जरी आजारी असले तरी येण्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत मंत्रांना आहे सत्ताभाऊ निगम आहे व सगळे कार्यकर्ते वसंतराव पवार आहेत भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत बी जे पीचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहेत उतरलेले आहेत कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या योग्याचं कोण करू शकतं ते फक्त साहेबच करू शकतो आणि त्या पद्धतीचा निधी आतापर्यंत साहेबांनी येवण्यासाठी आणलेला आहे त्याची कामं आहे गटारीची कामं चालू आहेत त्याच्यानंतर आता येण्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि एवण्याच्या स्वच्छ येवला सुंदर येवना प्रगतीशील यवना हा नाराज घेऊनच जो आहे आम्ही प्रचारामध्ये काम करू साहेब भाऊ काय साहेबसुद्धा प्रचारात येण्याची शक्यता आहे की आज साहेब जे आहेत वचननाम्याचं जे आहे अनावरण जे आहे आज करणार आहेत आणि त्याच्यानंतर जो वचननामा सगळ्यांना दिला त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये दिलेला संदेश आज सर्वांना बघायला मिळेल वाचायला मिळेल आणि त्याच्यात्रू पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचे काय जाबांची गोष्टी आहे हा त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोचवणार बहु छोटचा प्रश्न एकीकडे एकनाथ शिंदे हे सभा घेत आहेत तो आपण स्वतः राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहात मात्र आणखी कोणी वरिष्ठ नेता आपल्या या भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी येणार आहे अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की साहेबच जे आहे त्या येवण्याचा विकास करू शकतात आणि येवण्याच्या शहराचा तो काळ फालब करू शकतो त्याच्यामुळे अनेक नेते मंडळी जी आहेत जेवढे जेव्हा आता प्रचाराला मासे येतील परंतु साहेबांना मानणारा जो हा एवढेकर वर्ग आहे हा नेहमीच साहेबांच्या पाठीशी राहील आणि ह्या निवडणुकीत पाठी अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा